डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था. हा व्हिडिओ आहे कालचे बार्टी वर्धापन दिन कार्यक्रमामधला. महापुरुषाचे प्रेरणादायी जीवनावर व्याख्याने अथवा प्रबोधन अपेक्षित होते. बार्टी स्टाफ आणि निवासी शाळेत शिकणारे विद्यार्थ्यांना उरात होते धळधळ लाली गालावर आली, अंगात भरलं वारं सैराटमधील गाण्यावर डान्स करून घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था ही सद्यस्थितीत वारे आणि अस्वार ह्या दोन अधिकारी ह्यांनी पूर्णपणे नासवली आहे. वर्धापन दिन साजरा करताना ह्या संस्थेचे उद्देश आणि ध्येय धोरणे यांच्याबाबत गंभीर राहून कार्यक्रम आखणे आवश्यक होती. विशेष म्हणजे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना निवासी शाळांमध्ये शिकत असताना त्यांचे बालमनात असे सैराट संस्कार घातले जाणे धोकादायक आहे. ह्यापूर्वी देखील वसंत हंकारे ह्याला निमंत्रित करून समता दूत ह्यांचे प्रशिक्षण शिबिरात महासंचालक सुनील वारे आणि सर्व स्टाफ नाचला होता. ह्या प्रकरणी सुनील वारे आणि इंदिरा अस्वार ह्यांना दोन्ही अधिकारी यांची तत्काळ हकालपट्टी सरकारने करावी. तसेच वर्धापन दिनाला असा कार्यक्रम आयोजित करणारे आणि त्यात नाचणारे ह्यांच्यावर देखील तातडीने कार्यवाही अपेक्षित आहे. अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडी महाराष्ट्र प्रदेश वतीने बार्टी प्रशासन विरुद्ध बेशरमची झाडे कुंडीत लावून त्यांची भेट बार्टी महासंचालक यांना दिली जाईल. यांची चौकशी आणि कार्यवाही तातडीने व्हावी असा इशारा वंचित बहुजन युवा आघाडी महाराष्ट्र प्रदेश महासचिव राजेंद्र पातोंडे यांनी दिला आहे.
बार्टी अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे ही गेल्या काही वर्षापासून अत्यंत वादग्रस्त ठरवण्यात आलेली आहे. तिथे असलेले अधिकारी सुनील वारे आणि इंदिरा अस्वार या दोघांमुळे त्या डिपार्टमेंटची पुरती नाचक्की सुरू आहे. काल नुकताच बार्टीचा वर्धापन दिन साजरा झाला आणि त्यामध्ये सैराटच्या गाण्यावर बार्टीचा स्टाफ आणि निवासी शाळेच्या मुलामुलींना नाचवण्यात आलं. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर असलेली संस्था आहे. अशा पद्धतीने या संस्थेच्या बद्दल जे काही सुरू आहे की त्यांनी प्रशिक्षणं देणं गरजेचं आहे, त्यांनी संशोधन करणं गरजेचं आहे आणि अशावेळी निवासी शाळेच्या मुलामुलींना ते सैराटच्या गाण्यावर लाव नाचायला लावत असतील तर हे काही वंचित बहुजन आघाडी खपवून घेणार नाही आणि म्हणून आम्ही कार्यवाहीची मागणी केलेली आहे. अपेक्षा करतो की तातडीने सुनील वारे आणि इंदिरा अस्वार यांची हकालपट्टी झाली पाहिजे आणि ते होणार नसेल तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने युवा आघाडीचे पदाधिकारी हे बेश्रमचं झाड कुंडीत लावून त्याचं वृक्षारोपण हे बार्टीच्या आवारात करतील आणि त्यापुढे होणाऱ्या सगळ्या आंदोलनासाठी ते प्रशासन जबाबदार राहणार आहे. आणि म्हणून वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो की शासनाने हे जे काही बार्टीमध्ये सुरू आहे त्याची दखल घेऊन तातडीने कार्यवाही करावी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.